वसे मेरुमांदार हे सृष्टिलीळा, शशी सूर्यतारांगणे मेघमाळा, चिरंजीव केले जनी दास दोन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. चराचरामध्ये व्याप्त असलेल्या परमात्म्याचं किती सखोल चिंतन करावं आणि हे चिंतन करण्यापाठीमागचा मला नेहमी एक समर्थांचा उद्देश असा माझ्यासमोर येतो की हे सगळं सांगण्यापाठीमागचं समर्थांचं सांगण्याचं सार काय असावं किंवा त्यांच्या त्या सांगण्यापाठीमागची भूमिका काय असावी. त्या सांगण्यापाठीमागचा आम्ही जर त्याचा शोध घेतला तर मी नेहमी उदाहरण सांगतो की इतकी तळमळ आपल्या भक्ताची आपल्या परमात्म्याला संतांना लागावी हे आमचं आम्ही भाग्य कधी समजतच नाही. आम्ही याच्यावर कधी विचारच करत नाही. ते विचार करणं खूप गरजेचं असतं. आता हे सगळं सांगायचं, हे सगळं शिकवायचं, या सगळ्याचा आम्हाला कुठेतरी स्मरण करून द्यायचं, काय त्याच्या पाठीमागची भूमिका असेल. आणि हे मुळात मला असं वाटतं की हे का नेहमी करून द्यावं लागलं, कशासाठी सांगावं लागलं, तर एक आहे की मनुष्य स्वभाव हा सारखा बदलतोय, त्याच्या वृत्तीमध्ये परिवर्तन होते, त्याच्या मनामध्ये परिवर्तन होते, त्याच्या भावभावनांच्यामध्ये बदल होते, त्याच्यामध्ये ती दृढता जी आवश्यक असते परमार्थासाठी. आता मी नेहमी उदाहरण देतो की जेवढी दृढता, जेवढं प्रेम, जेवढी आसक्ती, जेवढं कार्य करण्याची इच्छाशक्ती ही जेवढी प्रपंचात आहे तेवढीच इकडे वापरायची आहे, त्याच्यापेक्षा वेगळी नाही आणायची आहे कुठून आपल्याला. आणि कुठून आणणं, ती काय कुठून प्राप्त बाहेरून कुठे आपल्याला असं खरेदी करण्याची व्यवस्था आहे का, कुठून आणण्याची व्यवस्था आहे का, कुठून ती मागवण्याची व्यवस्था आहे का, कुठून कुणाकडून ती घेण्याची व्यवस्था आहे का, अजिबात नाही आहे. प्रपंचाबद्दलचं प्रेम निर्माण होण्यासाठी काय केलं आम्ही? काय केलं नाही, प्रपंचच करत राहिलो. जे करत राहतो सातत्याने त्याच्यामध्ये प्रेम निर्माण होणं ही सत्यता आहे. पैशाबद्दलचं प्रेम, पैसा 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 मिळवून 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 त्या पैशाबद्दलचं प्रेम वाढलं. इच्छाशक्ती आम्ही जेवढी वाढवतो तेवढी ती वाढत राहते. जेवढं व्यवहाराचं प्रेम वाढवत राहू तेवढं वाढवत राहतं. का, कसं वाढतं ते? ते करून करूनच वाढतं.
कोणी शिकवायला आलं नाही आम्हाला. व्यवहार शिकवायला कोणी आलं का? पैशाबद्दलचं प्रेम आमच्या मनामध्ये निर्माण करण्यासाठी कुठे आम्ही ट्युशन लावल्या होत्या का? कुठे आम्ही शिकवण्या लावल्या का? कुणाकडे आम्ही काही मार्गदर्शन त्याच्यासाठी घेतलं का? नाही घेतलं. ते आम्ही करत राहिलो म्हणून त्याच्यावरती प्रेम निर्माण झालेलं आहे. तसं परमात्म्याबद्दल परमात्म्याची सेवा, उपासना, साधना तुम्ही करतच राहा आणि ती करत राहणं हेच त्याच्याबद्दल प्रेम निर्माण करण्याचं साधन ते असतं. आता इथे एक छान उदाहरण समर्थांनी दिले. ते असं म्हणतात की वसे मेरुमांदार हे सृष्टी लीळा, ही सृष्टीची लीला आहे. आता सृष्टीमधला प्रत्येक अणुरेणू, जीव, जंतू, पशु, पक्षी, वनस्पती, झाडं, सगळे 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 यच्च यावत म्हणजे जलचर प्राणी, वनचर प्राणी, ह्या सगळ्यांच्यामध्ये, त्या सगळ्यांच्यामध्ये काय आहे हो? हे कसे निर्माण झाले? कोणी निर्माण केले? कुठल्या प्रकाराने निर्माण केलेले आहेत? तर त्यांच्यामधली जी उत्पत्ती आहे ती उत्पत्ती ही माणसासारखीच आहे. ती जीवाला निर्माण केलेली इच्छाशक्तीच आहे, त्याच्यातून ते निर्माण झालेले आहेत. प्रत्येकाच्या प्रकार वेगळे असतील, प्रत्येकाचे काही त्याच्यातल्या धारणा वेगळ्या असतील, पण ती निर्माण करण्याची जी कला आहे किंवा ती जी शक्ती आहे ना, ही ईश्वरी शक्ती आहे, ती त्यांनी निर्माण केलेली. झाड मुळापासून जर उपटलं आपण, मग त्या झाडं उपटलेल्या मुळातल्या ज्या संवेदना आहेत त्या पानामध्ये कशा निर्माण होतात? एखादी वनस्पती, एखादं झाड आम्ही उपटलं किंवा ते मुळासकट आम्ही जर काढलं, ते जर टाकून दिलं, आता काही तो हजारी मोगरा एक आम्ही आमच्या बागेमध्ये लावला होता, काही नाही, तो असा सुसाट वाढतच गेला, त्याला काही नाही, त्याला फुलं नाही, त्याला वास नाही, काही नाही, ते आम्ही काढतच गेलो. पण आम्ही जरी ते हजारी मोगऱ्याचं झाड उपटून टाकलं ना, तरी ते दुसरीकडे कुठेतरी आलेलं असायचं, ते येत आहे कुठेतरी, म्हणजे न लावता आलेलं आहे. याचा अर्थ काय होतो, हे उदाहरण कशासाठी दिलं की तो हजारी मोगरा एकाच ठिकाणी लावला होता, त्याचं छोटंसंच रोप होतं, ते विकत आणलं होतं, पण ते लावल्यानंतर ते जरी काढलं तरी त्याच्या मुळ्या सगळीकडे अशा पसरत गेल्या जमिनीमध्ये. मग ही जी प्रक्रिया आहे, ही प्रक्रिया ही कोणी केली? ही प्रक्रिया ही त्या ईश्वरी शक्तीनं केली. मुळासकट मूळ एकदा सुकलं की पानं सुकून जातात, त्याचं संपूर्ण त्या वनस्पतीचं अस्तित्व संपून जातं. जेव्हा मी तिला पाणी घालतो, जिला ते वाढवतो, तेव्हा ती कशी वनश्री छान नटलेली असते, आमची बाग किती छान असते बघा मठातली.
आम्ही त्याला पाणीच घातलं नाही, मुळाला पाणी घातलं नाही. आम्ही 15 दिवस आम्ही झाडांना पाणी घातलं नाही. माझ्याकडे तुळशीची बाग आहे मोठी, त्या काळ्या तुळशीचा मस्त सगळीकडे असं बर्न झालेलं आहे, तो ऑक्सिजन प्लांटसारखं झालेलं आहे. मग त्या तुळशींना जर 15 दिवस पाणीच घातलं नाही ते सुकून जाणार. म्हणजे याचा अर्थ की त्या तुळशीच्या झाडाच्या मुळांना घातलं गेलेलं पाणी हे त्यांना जिवंत ठेवण्यासाठी उपयोगात येतं. मला इथे सांगायचं आहे की तसं माणसातले सद्विचार, त्याच्यातली शक्ती त्याला वाढवण्यासाठी, त्याला उभारण्यासाठी, त्याला हे सगळं कळण्यासाठी परमेश्वराने त्याच्याजवळ बुद्धिरूपी नावाचं, भक्तिरूपी नावाचं मूळ निर्माण केलेलं आहे. त्याला जर तुम्ही साधनरूपी आणि नामस्मरण रूपी त्याला पाणी घातलं नाही, त्याची जर तुम्ही काळजी घेतली नाही, तर मग त्याच्या चित्त वृत्ती, त्याचा अहंकार, त्याचे भाव, त्याचे षडविकार हे सगळेच्या सगळे त्याचे उफाळून येतात आणि ती वनस्पती म्हणजे जशी सुकून जाते तसा माणूसही सुकून जातो. इथे उदाहरण समजतं, सर्व सृष्टी प्राणी मात्र हे त्यांनी निर्माण केलेले आहेत, जलचर वनचर प्राणी. आणि वसे मेरुमांदार हे सृष्टीलीला, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा. बघा या सूर्यप्रकाशाला काय कुठे चार्जिंगची व्यवस्था आहे हो? काय इन्व्हर्टर आहे कुठे मोठा, कुठे जनरेटर संच बसवलेला आहे, कुठे किती पॉवर हाऊस आहे त्याच्यासाठी त्याला चार्जिंगची काही व्यवस्था आहे, प्लग पॉईंट आहे, चार्जर पॉईंट आहे. जरा 4-3 तास मोबाईल वापरला, 4 तास की त्याची बॅटरी लगेच चार्ज करावी लागते, कारण ते खोटं आहे. जे खरं असतं त्याला चार्ज करावं लागत नाही, जे खोटं असतं त्याला चार्ज करावं लागतं. ज्याची वृत्ती ही भगवंतापासून दूर गेलेली असते ज्या साधकाची, त्या साधकाला नेहमी चार्जर पॉईंट आणि चार्जर त्याच्याजवळ ठेवावाच लागतो. त्याला त्याच्या मनरूपी, चित्तरूपी, बुद्धिरूपीची बॅटरी ही त्याला सतत चार्ज करावी लागते. हे उदाहरण अशासाठी मी दिलं की सगळ्या सृष्टीमधले असणारे जे प्राणी आहेत, पशुपक्षी आहेत, ते सगळे ईश्वराचे अंश आहेत. म्हणून ह्या सृष्टीमध्ये वसे मेरुमांदार हे सृष्टीला, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा. बघा आपोआप सगळी सृष्टी सगळी चाललेली आहे. असं झालंय का कधी की काही नाही, 12 वाजता सूर्यप्रकाश जो वरती राहिला तो वरतीच राहिला, पुढे गरज गेलाच नाही, सरकलाच नाही. संध्याकाळ होते, चंद्र वरती येतोय, शशी सूर्य तारांगणा हे सगळे नभामध्ये सृष्टीमध्ये किती छान चक्र चाललेलं आहे.
माणूस सोडून, फार जबाबदारीने विधान करतोय, माणूस सोडून सृष्टीमध्ये असणारे बाकीचे यच्च यावत सगळी सृष्टी, सगळे प्राणी हे त्यांच्या त्यांच्या सत्तेनं व्यवस्थित चाललेले आहेत. फक्त बदललाय तो माणूस बदललाय. आणि त्याला सांगण्यासाठीची व्यवस्था मनाच्या श्लोकातून समर्थांनी केलेली आहे. म्हणून ते म्हणतात, वसे मेरुमांदार हे सृष्टीलीला, शशी सूर्य तारांगणे मेघमाळा, चिरंजीव केले जनी दास दोन्ही. या सगळ्या सृष्टीचा व्यवहार नीट चाललाय की नाही, सुरळीत चाललाय की नाही, सगळं छान व्यवस्थित चाललंय की नाही, हे बघण्यासाठीची व्यवस्था सुद्धा ईश्वराने केलेली आहे. मारुतरायांना आणि बिभीषणांना चिरंजीव करून ठेवलंय, कायम परमनंट त्यांची. आता बघा, त्यांची परमनंट व्यवस्था करून दिलेली आहे ते आपल्यासाठी. मग थोडं आपण सहन केलं पाहिजे की नाही, थोडी सहनशक्ती वाढवली पाहिजे की नाही? मग त्यांच्या आपल्यासाठीची ती व्यवस्था आहे. त्यांना चिरंजीव करण्याचं काय कारण होतं? सृष्टी नीट चालली आहे की नाही, साधक साधना करतोय की नाही, त्याचा परमार्थ चाललाय की नाही, हे सृष्टीचक्र व्यवस्थित चाललंय की नाही, हे पाहण्यासाठीची व्यवस्था आहे. म्हणून चिरंजीव केले जनी दास दोन्ही. आणि म्हणून बाळा नुपेक्षी कदा रामदासाभिमानी, तुझी दास राम दासाची कधीही उपेक्षा करत नाही, काळाचीही सत्ता ज्याच्यावरती चालत नाही. अजून किती काळजी त्या परमात्म्यानं आपली घ्यायची? काळ सुद्धा थरथर कापतो आपल्यासमोर, त्याच्यासमोर. म्हणून त्याच्यावरती श्रद्धा विश्वास ठेवून आपण हे चिंतन करायचं.